हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या शुक्रवार नऊ जानेवारीच्या एपिसोडमध्ये आजपर्यंतचा सगळ्यात मोठा ट्विस्ट आलाय आणि शेवटी आपण ज्या गोष्टीची इतक्या दिवसांपासून वाट पाहत होतो ती गोष्ट घडलीये. कान्हाचं खरं रूप आपल्याला समजलंय, त्याचं खरं नाव आपल्याला समजलंय आणि तो किती मोठा करोडपती नाही तर अब्जोपती आहे हे सुद्धा समजलंय. तर फ्रेंड्स, कान्हाचं खरं नाव आहे कबीर देवदत्त किर्लोस्कर. तो खूप मोठा बिझनेसमॅन आहे आणि दाभाडे मावशीला वाचवण्यासाठी तो त्याच्या खऱ्या रूपात आलाय. एकदम त्याचा एक वेगळाच रूप आपल्याला पाहायला मिळालंय. सुटाबुटातला कान्हा जो दोन दोन मर्सिडीज घेऊन आलाय आणि या दोन मर्सिडीजमध्ये त्याच्याबरोबर पाच पाच बॉडीगार्ड आहेत. आणि जेव्हा तो हॉस्पिटलमध्ये आला तेव्हा त्याचा स्वॅगच वेगळा होता, त्याचं रूपच वेगळं होतं, जे पाहून हॉस्पिटलमध्ये सगळ्यांनाच जबर धक्का बसला. मग कान्हाने हे आपलं खरं रूप दाखवलं तरी कसं आणि यानंतर या मालिकेत काय मोठा ट्विस्ट येणार आहे, हे सगळं घडलं तरी कसं, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. फ्रेंड्स, मालिकेच्या सुरुवातीलाच आपल्याला दिसतं की कान्हा आणि किरण हे दोघे मिळून संजयला कॉल करत असतात. संजय हे त्या माणसाचं नाव आहे ज्याच्या हातावर धर्मयुद्ध लिहिलंय आणि कान्हाने त्याला दहा लाख रुपये घेऊन यायला सांगितलंय आणि परशुराम ॲम्ब्युलन्सच्या मागे लपून हे सगळं ऐकत असतो. किरण आणि कान्हा दोघेही संजयला कॉल करत असतात. किरण कान्हाला सांगतो, अरे मी किती वेळपासून त्या संजयला कॉल करतोय पण त्याचा फोनच लागत नाहीये. कान्हा म्हणतो, मी सुद्धा त्यालाच कॉल लावतोय, मी त्याला दहा लाख रुपये घेऊन यायला सांगितलंय पण तो अजून पोहोचलेला नाहीये, कोठे अडकला काय माहीत. आणि परशुराम हे सगळं ऐकतो. त्याला समजतं की संजय नावाचा माणूस दहा लाख रुपये घेऊन हॉस्पिटलमध्ये येणार आहे. तर कान्हा किरणला म्हणतो, मी त्याची वाट पाहत गेटवर थांबतो, तोपर्यंत तू आतमध्ये जा. किरण आतमध्ये निघून जातो आणि कान्हा हा गेटवर जातो आणि या संधीचा फायदा परशुराम घेतो. परशुराम लगेचच आपल्या माणसांना कॉल करतो आणि सांगतो, तुम्ही गेटवरच थांबा, कान्हा हा पैसे घेण्यासाठी गेटवर येतोय, तेथे एक माणूस येईल ज्याचं नाव संजय आहे, त्या माणसाला पकडायचं, कान्हा आणि त्याची भेट नाही होऊ द्यायची. गुंड म्हणतात, ठीक आहे साहेब, असंच होईल. आणि परशुराम फोन कट करतो आणि त्याच वेळेस त्याला सरकारचा कॉल येतो. परशुराम फोन उचलतो. सरकार त्याच्यावर खूप ओरडते आणि म्हणते, मूर्ख माणसा, मी तुला किती वेळपासून कॉल करते, तू माझे फोन का उचलत नाहीये? तर परशुराम सांगतो, ओ सरकार, इथे परिस्थिती एकवीस बावीस होत असते, त्यामुळे तुमचा फोन उचलला नाही जात. सरकार चिडून म्हणते, हे काय मूर्खासारखं बोलतो एकवीस बावीस, तेथे काय चाललंय ते मला सांग. तर परशुराम सांगतो, मी तुम्हाला तेच सांगतोय, कान्हा दहा लाख रुपयांची व्यवस्था करतोय, त्याने एका माणसाला दहा लाख रुपये घेऊन यायला सांगितलंय, पण मी माझ्या गुंडांना तेथे लपून ठेवलंय. हे गुंड जेव्हा तो संजय येईल ना तेव्हा त्याला पकडतील आणि कान्हाला दहा लाख रुपये नाही मिळू देणार. तुम्ही काळजी करू नका, मी सगळं मॅनेज करतो. तर सरकार म्हणते, काहीही झालं तरी ती दाभाडे जिवंत राहायला नको.
तेव्हा हा परशुराम म्हणतो, हो सरकार, तुम्ही काळजी करू नका, मी दहा लाख रुपये जमा होऊ देणार नाही आणि दाभाडे मावशीला जगू सुद्धा देणार नाही. सरकार फोन कट करते आणि खूप खुश होते. सरकार म्हणते, कान्हा आज काही तुझी दाभाडे मावशी जिवंत राहत नाही, कारण या प्रकरणात मी स्वतः लक्ष घातलंय आणि आता दाभाडे जिवंत राहणार नाही, दाभाडे मरणारच. आणि मग माझी लाडकी भाची माझ्याकडे पैशांची भीक मागायला येईल आणि मग मला जे हवंय ते मी तिच्याकडून करून घेईल. मी तिला पैसे तर देईल, पण तरीसुद्धा दाभाडेचा जीव वाचणार नाही, कारण सखी ही वेळेत हॉस्पिटलला पोहोचूच शकणार नाही. असा विचार करून सरकार एखाद्या राक्षसासारखी हसू लागते. सरकारला स्वतःवर खूप घमेंड झालेली असते की मी काहीही करू शकते, मी देव आहे आणि माझ्या इच्छेशिवाय काहीच घडू शकत नाही. पण सरकारला माहीत नाहीये की कान्हाचं खरं रूप आज संपूर्ण जगासमोर येणार आहे. कान्हा तिच्यापेक्षा जास्त करोडपती आहे, जास्त मोठा बिझनेसमॅन आहे, हे जेव्हा सरकारला समजेल तेव्हा सरकारला जबर धक्का बसेल, एवढं मात्र नक्की. तर दुसरीकडे चाळीमध्ये सगळेजण खूप टेन्शनमध्ये असतात. दाभाडे मावशीचं ऑपरेशन करण्यासाठी दहा लाख रुपयांची गरज आहे म्हणून सगळेजण आपापल्या जवळचे पैसे जमा करतात. जान्हवी तिच्याकडे साठवलेले पैसे जमा करते. तेवढ्यात चाळीतली दुसरी बाई ही तिला पैसे आणून देते. जान्हवी तिला विचारते, अहो काकू, पण हे तर तुमच्या आईच्या मोतीबिंदूच्या ऑपरेशनचे पैसे आहेत ना, तुम्ही किती मेहनतीने जमा केले आहेत. तर ही बाई सांगते, जान्हवी खरं बोलतेस तू, माझ्या आईच्या ऑपरेशनचे हे पैसे, पण माझ्या आईने सांगितलंय की हे पैसे दाभाडे मावशीच्या ऑपरेशनसाठीच आहे, कारण तिचं ऑपरेशन तर नंतर होईल, पण दाभाडे मावशीला आज या पैशांची खूप गरज आहे. हे ऐकून जान्हवी खूप इमोशनल होते. तर इकडे सानप काका त्यांच्याजवळ असलेले पैसे घेऊन येतात. तेवढ्यात सानप काकांची बायको घर खर्चासाठी जपून ठेवलेले पैसे सानप काकांना देते आणि म्हणते, हे पैसे तुम्ही हॉस्पिटलमध्ये जमा करून या. सानप काका विचारतात, हे काय करतेस तू, हे तर आपल्या घर खर्चाचे पैसे आहेत, आपल्या मुलाच्या शाळेच्या फीचे पैसे आहेत, आईच्या औषधांचे पैसे आहेत आणि हे पैसे जर आपण हॉस्पिटलमध्ये जमा केले तर आपलं काय होईल? तर सानप काकाची बायको म्हणते, तुम्ही नका काळजी करू, ते सगळं मी ॲडजस्ट करेल, पण आज या पैशांची जास्त गरज आपल्या दाभाडे मावशींना आहे, तुम्ही हे पैसे घ्या आणि हॉस्पिटलमध्ये जमा करून या. म्हणजे एकूणच चाळीतील सगळे लोक आपापल्या परीने दाभाडे मावशींना वाचवण्यासाठी प्रयत्न करत असतात. तर इकडे चंदू चहावाला चक्क आपली चहाची टपरी विकून टाकतो. तो एका माणसाला म्हणतो, मला खूप गरज आहे म्हणून मी माझी चहाची टपरी विकतोय, पण एक ना एक दिवस तुझ्याकडून ही टपरी मी परत विकत घेईल, तोपर्यंत काळजी घे माझ्या टपरीची. तो खूप इमोशनल होतो आणि हे पैसे घेऊन येतो. ते म्हणतात ना की चाळीमध्ये सगळे लोक एखाद्या कुटुंबासारखे राहतात आणि खरंच हे कुटुंब दाभाडे मावशीचा जीव वाचवण्यासाठी स्वतःच्या आयुष्याच्या गोष्टी, म्हणजे जर चंदू चहावाल्याने स्वतःची चहाची टपरी विकली तर तो स्वतःचं पुढील आयुष्य कसं जगवणार, तो पैसे कसे कमावणार. पण दाभाडे मावशीसाठी सगळेजण आपापल्या परीने मेहनत करताय, पैसे कमवताय, पैसे जमा करताय. तर इकडे सखी मात्र खूप टेन्शनमध्ये असते. इतक्या मोठ्या सखी कामत एम्पायरची मालकीन, जिच्या सहीशिवाय कंपनीत कोणाचेच पगार होत नाही, परंतु त्या सखीला पैसे कसे जमा करायचे, दहा लाख रुपये कसे आणायचे हाच प्रश्न पडलेला असतो. ती खूप टेन्शनमध्ये असते आणि विचार करते, दाभाडे मावशीचा जीव खूप धोक्यात आहे, पैसे नाही जमा झाले तर काय होईल, त्यांचं ऑपरेशन नाही होणार, मी काय करू. त्याच वेळेस सखीला आठवतं की जेव्हा ती सखी सदन चाळीमध्ये यायची, दाभाडे मावशी हिने तिची किती काळजी घेतली होती, तिच्याशी किती प्रेमाने वागायची, स्वतःच्या हाताने दाभाडे मावशीने तिला भरवलं होतं, साईबाबांचा प्रसाद दिला होता, लग्नानंतर तिने सखीची किती काळजी घेतली होती, हे सगळं सखीला आठवतं आणि सखी खूप इमोशनल होते. आणि दाभाडे मावशींनी माझ्या पायाला तेल लावून दिलं होतं, एखाद्या आईसारखी त्यांनी माझी काळजी घेतली होती, हे सगळं सखीला आठवतं. पण सखीला फक्त दाभाडे मावशीची काळजीच वाटते, पण दाभाडे मावशीसाठी काही करावं असं तिला वाटत नाही. एकूणच या मालिकेतली ही खूप अजब गोष्ट आहे की सखी इतक्या मोठ्या कामत एम्पायरची एकुलती एक मालकीण आहे. जोपर्यंत ती एकवीस वर्षांची नव्हती, तिच्या नावावर कोणतीच प्रॉपर्टी नव्हती, तिच्या सहीला काही महत्त्व नव्हतं, तोपर्यंत ठीक होतं. पण आज सखीच्या सहीशिवाय जर कामगारांचे पगार होत नाही, मग सखीने एक सही करून दहा लाख रुपये अकाउंटमधून काढणं काय अवघड आहे. पण सखीला काहीच अक्कल नाहीये एवढं मात्र नक्की. आणि तेवढ्यात सखीला तिच्या बोटातील सोन्याची अंगठी दिसते आणि ती विचार करते, ही अंगठी विकली तर मी नक्कीच दाभाडे मावशींची काही मदत करू शकेल, पैसे जमा करू शकेल. पण तिला आठवतं, ही अंगठी तर मला माझ्या बाबांनी दिली आहे, राघव कामतने दिली आहे, ही माझ्या बाबांची शेवटची आठवण आहे. पण सखी दाभाडे मावशीचा जीव वाचवण्यासाठी ही अंगठीसुद्धा कुर्बान करायला तयार होते आणि ती म्हणते, बाबा मला माफ करा, ही तुमची शेवटची आठवण आहे, पण आज दाभाडे मावशींचा जीव वाचवणं माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. मी ही अंगठी विकते आणि काही पैसे जमा करते, कमीत कमी ऑपरेशनला सुरुवात तरी होईल असा विचार करून सखी ही अंगठी विकायचं ठरवते. तर इकडे कान्हा हा गेटजवळ उभा असतो, पुन्हा पुन्हा संजयला कॉल करतो, परंतु संजयचा फोनच लागत नाही. हा संजय कुठे अडकलाय, पैसे घेऊन का येत नाहीये, हाच प्रश्न कान्हाला पडलेला असतो. तर इकडे सखी ही तोपर्यंत ज्वेलरच्या दुकानात पोहोचते, पण अंगठी विकते आणि पैसे सुद्धा जमा करते आणि विचार करते, आता या पैशांमध्ये नक्कीच दाभाडे मावशीच्या ऑपरेशनला सुरुवात होईल, कमीत कमी त्यांच्यावर प्राथमिक उपचार तरी होतील आणि दाभाडे मावशीला वाचवण्यासाठी मी काहीही करू शकते असा विचार सखी करते. तर इकडे हा संजय चक्क दहा लाख रुपये घेऊन हॉस्पिटलच्या गेटवर पोहोचतो, पण कान्हा आणि त्याची भेट होण्याआधी त्याची भेट परशुरामच्या गुंडांबरोबर होते. या संजयच्या गळ्याभोवती ही बॅग असते. परशुरामच्या गुंडांना समजतं की हाच कान्हाचा माणूस आहे आणि पैसे घेऊन आलाय. हे गुंड संजय जवळ येतात आणि विचारतात, तुमचंच नाव संजय का? संजय सांगतो, हो माझंच नाव संजय. आणि असं बोलताच हे गुंड चक्क त्याला बांधतात, त्याला किडनॅप करतात आणि ओमनीमध्ये टाकून तेथून निघून जातात. म्हणजे कान्हा आणि संजयची भेट होण्याआधीच, कान्हाला दाभाडे मावशीच्या उपचारासाठी दहा लाख रुपये मिळण्याआधीच परशुरामचे गुंड या संजयला पकडून घेऊन जातात. म्हणजे कान्हाला काही पैसे मिळत नाही. तर दुसरीकडे सखी सदन चाळीत लहान लहान मुलं सुद्धा आपली पिगी बँक सानप काकांकडे जमा करतात आणि म्हणतात, सानप काका आमच्या पिगी बँकमधले पैसे घ्या आणि दाभाडे आजीचं लवकरात लवकर ऑपरेशन करा, त्यांना बरं होऊन या चाळीमध्ये घेऊन या. त्यामुळे सगळेच खूप इमोशनल होतात की खरंच लहान मुलं सुद्धा दाभाडे मावशीवर किती प्रेम करतात, त्यांच्यासाठी स्वतःच्या पिगी बँकमधले पैसे देत आहे. इकडे सखी ही साईबाबांसमोर हात जोडते आणि म्हणते, साईबाबा माझ्या बाबांनी लहानपणापासून मला हेच सांगितलंय की तू नेहमी चांगल्यांबरोबर चांगलं करतोस आणि वाईटांबरोबर वाईट करतो, मग दाभाडे मावशीबरोबर तू असं का केलं? त्या तर किती चांगल्या आहे, सगळेजण त्यांच्यावर प्रेम करतात, त्या प्रत्येकावर आईसारखी माया करतात, माझ्यावर, कान्हावर, जान्हवी, किरण सगळ्यांवर, चाळीतील सगळे लोक त्यांना किती मानतात, मग त्यांच्याबरोबर असं का झालं? आज त्यांचा जीव धोक्यात आहे, त्यांना वाचवण्यासाठी फक्त दहा लाख रुपयांची गरज आहे आणि त्याची सुद्धा सोय होत नाहीये, तू असं का करतोय? असं म्हणून सखी ही ढसाढसा रडू लागते आणि दाभाडे मावशींचा जीव वाचव अशी साईबाबांना प्रार्थना करते. तेवढ्यात कान्हा तेथे येतो. कान्हाला पाहून सखी खूप इमोशनल होते आणि म्हणते, कान्हा आता काय करायचं? आणि ती चक्क कान्हाच्या खांद्यावर डोकं ठेवते आणि ढसाढसा रडू लागते. कान्हाला सुद्धा वाईट वाटतं. कान्हाला आठवतं की आजच माझा वाढदिवस होता, तेव्हा दाभाडे मावशींनी मला ओवाळलं होतं आणि माझं संपूर्ण आयुष्य तुला मिळो असं त्या म्हणाल्या होत्या. त्यांचे शब्द खरे तर होणार नाही ना, अशी भीती त्याला वाटते. सखी म्हणते, कान्हा पैशांची व्यवस्था होत नाहीये, आता माझ्याकडे एकच मार्ग आहे, मला सरकारकडे जावं लागेल आणि पैशांची भीक मागावी लागेल, मी जाते सरकारकडे. तर कान्हा सखीला म्हणतो, नाही सखी मॅडम, तुम्ही सरकारकडे नाही जायचं, अजून मी जिवंत आहे आणि जोपर्यंत मी जिवंत आहे ना तोपर्यंत तुम्हाला कोणाकडे पैसे मागायला जायची गरज नाहीये, कोणाकडे भीक मागायला जायची गरज नाहीये, मी पैशांची व्यवस्था करतो. सखी त्याला विचारते, पण कान्हा पैशांची व्यवस्था कशी होईल? दहा लाख रुपये तू कसे जमवशील? तुला ते करणं शक्य नाहीये. तर कान्हा म्हणतो, सखी मॅडम तुम्ही नका काळजी करू, मी तुम्हाला वचन देतो, दाभाडे मावशीला काहीच होणार नाही, मी त्यांचा जीव वाचवेल, मी पैशांची व्यवस्था करतो. पण सखीचा मात्र कान्हावर विश्वास नसतो आणि ती म्हणते, पण तुझ्याकडून पैशांची व्यवस्था नाही झाली तर काय होईल आणि मला आता सरकारकडे जावंच लागेल, तिच्याकडूनच पैसे आणावे लागतील, असं म्हणून सखी जाऊ लागते. तर कान्हा तिचा हात पकडतो आणि त्याच वेळेस कान्हाचं लक्ष स्वतःच्या हाताकडे जातं, ज्या हातामध्ये त्याने चक्क डायमंडचं ब्रेसलेट घातलेलं असतं आणि कान्हाला एक कल्पना सुचते की माझ्या हातात तर डायमंडचं ब्रेसलेट आहे आणि जर हे ब्रेसलेट मी विकलं तर सहज दहा लाख रुपयांची व्यवस्था होईल. आणि तो सखीला म्हणतो, सखी मॅडम मला कल्पना सुचली आहे, मी आत्ताच्या आत्ता दहा लाख रुपये घेऊन येतो, तुम्ही काळजी करू नका. सखीला सुद्धा आश्चर्य वाटतं की कान्हाला कोणता खजिना सापडलाय की कान्हा हा म्हणतोय की मी दहा लाख रुपये घेऊन येतो. ती विचारते, पण कसे? कान्हा म्हणतो, नका काळजी करू, मी आत्ता पैसे घेऊन येतो. आणि कान्हा तेथून निघून जातो. पण हे सगळं परशुराम ऐकतो. परशुराम हा तेथेच उभा आहे, प्रत्येक ठिकाणी उभा आहे, पण त्याला कुणीच पाहत नाहीये. परशुराम हा विचार करतो, मला लवकरात लवकर माझ्या गुंडांना सांगावं लागेल. जर या कान्हाने दहा लाख रुपयांची व्यवस्था केली आणि त्या दाभाडे मावशीचा जीव वाचला ना तर सरकार माझाच जीव घेऊन टाकील. आणि तो लगेच आपल्या माणसांना मेसेज करतो. इकडे कान्हा एका ज्वेलर्सच्या दुकानात येतो आणि त्याचं हे डायमंड ब्रेसलेट विकतो. त्याला खूप सारे पैसे भेटतात. कान्हा हे पैसे पाहून चांगलाच खुश होतो की शेवटी पैशांची व्यवस्था झालीच. तो लगेचच सखीला कॉल करतो आणि म्हणतो, सखी मॅडम पैशांची व्यवस्था झाली आहे, मी दहा लाख रुपये घेऊन येतोय हॉस्पिटलमध्ये, तुम्ही काळजी करू नका, आता दाभाडे मावशींचा जीव वाचेल. सखीला खूप आनंद होतो. कान्हा त्याच्या बाईकवर बसतो आणि हॉस्पिटलकडे यायला निघतो. सखीसुद्धा खुश होते, साईबाबांसमोर हात जोडते आणि म्हणते, साईबाबा खूप खूप thank you, शेवटी तुम्ही माझी प्रार्थना ऐकलीत, पैशांची व्यवस्था झाली आहे, आता दाभाडे मावशींचा जीव वाचेल, लवकरात लवकर त्यांना बरं होऊ दे आणि चाळीत परत येऊ दे. इकडे कान्हा हा रस्त्याने हॉस्पिटलच्या दिशेने येत असतो आणि त्याच वेळेस परशुरामचे गुंड या ओमनीमध्ये त्याचा रस्ता अडवतात. कान्हा त्यांच्यावर खूप चिडतो आणि म्हणतो, ए ही काय गाडी चालवायची पद्धत आहे का, नीट गाडी चालवता येत नाही का? या गाडीमधून हे गुंड उतरतात आणि चक्क कान्हाला जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करतात, त्याच्याकडून ही बॅग लुबाडण्याचा प्रयत्न करतात. कान्हाला समजतं हे चोर आहेत आणि पैसे घेऊन पळण्याचा प्रयत्न करताय. एक माणूस त्याच्याकडून ही बॅग घेतो आणि पळून जाऊ लागतो, पण आपला हिरो कान्हा या गुंडांची चांगलीच धुलाई करतो. हे गुंड तेथून पळून जाऊ लागतात. कान्हा त्यांचा पाठलाग करतो. गुंड एका गार्डनमध्ये पोहोचतात. कान्हा एक एक करून या गुंडांची चांगलीच धुलाई करतो, लाथाबुक्क्यांनी त्यांना मारहाण करतो. पण हे दोन गुंड असल्यामुळे एक गुंड मार खातो आणि दुसरा गुंड बॅग घेऊन पळून जातो. मग कान्हा या पहिल्या गुंडाची धुलाई करतो, दुसऱ्या गुंडाच्या मागे धावतो, दुसऱ्या गुंडाला पकडतो. तोपर्यंत आधी मार खाल्लेला गुंड परत उभा राहतो, तो कान्हाला पकडतो आणि दुसरा गुंड पळून जातो. आणि त्यांची ही lapandav, त्यांची लपाछपी आणि पकडापकडी सुरूच असते. त्यावेळेस कान्हा या गुंडाला चांगला चोप देतो, परंतु या गुंडाच्या हातात गार्डनमधला पाण्याचा पाईप लागतो आणि तो कान्हावर पाण्याचा फवारा मारतो. त्यामुळे कान्हा हा पूर्णपणे भिजतो आणि त्याच्यामधली सगळी पॉवर संपून जाते. तेवढ्यात हा दुसरा गुंड येतो आणि मग हे दोन्ही गुंड मिळून कान्हाची चांगलीच धुलाई करतात आणि ही पैशांची बॅग घेऊन तेथून पळून जातात. आणि मग कान्हा तेथेच हतबल होऊन बसतो. जसं काय हा भिजल्यामुळे, अंगावर पाणी पडल्यामुळे कान्हाची सगळी पावर संपलीये. कान्हा स्वतःच्या खिशात पाहतो तर फक्त पाचशे हजार रुपये उरलेले असतात आणि ते सुद्धा पाण्याने भिजलेले असतात. शेवटी मला पैशांची व्यवस्था नाहीच करता आली, हे गुंड पळून गेले म्हणून कान्हा खूप हतबल होतो, खूप दुःखी होतो. तर दुसरीकडे हॉस्पिटलमध्ये किरण आणि सखी खूप टेन्शनमध्ये असतात. कान्हा अजून का आला नाही हाच प्रश्न त्यांना पडतो. सखी किरणला सांगते, कान्हाने मला कॉल केला होता की तो थोड्याच वेळेत येणार आहे, पैशांची व्यवस्था झाली आहे, पण तो अजून का नाही आला. आणि त्याच वेळेस कान्हा या अवस्थेत तेथे पोहोचतो. कान्हाला पाहून किरण आणि सखीला मोठा धक्काच बसतो. सखी विचारते, कान्हा काय झाले तुला? तू तर म्हणाला होतास ना की पैशांची व्यवस्था झाली आहे, पैसे कोठे आहेत? कान्हा सांगतो, नाही सखी मॅडम, पैशांची व्यवस्था नाही झालीये. आणि तो त्याचे फाटलेले कपडे दाखवतो, पाचशे हजारच्या भिजलेल्या नोटा दाखवतो. हे पाहून सखीला मोठा धक्काच बसतो. परशुराम हे सगळं पाहत असतो आणि खूप स्माईल करतो. त्याला आनंद होतो की शेवटी कान्हाला पैशांची व्यवस्था नाही करता आली. सखी मात्र खूप दुःखी होते या फाटलेल्या पाचशे हजारच्या नोटा पाहून. तेव्हा परशुराम विचार करतो, वा परशु वा, भारी काम केलंय तू, आता सरकार तुझ्यावर खुश होईल. आणि परशुराम हा आत्ताच्या आत्ता विचार करतो, येथून सटकायला हवं, कारण माझं येथील काम झालंय. आता थोड्याच वेळात सखी ही तिच्या आईकडे भीक मागायला जाईल की मला पैसे दे आणि मला हे सरकारला कळवायला हवं, असं म्हणून तो तेथून बाहेर पडतो. तर सखी कान्हावर खूप चिडते आणि त्याला जाब विचारते, कान्हा हे काय, तू तर मला म्हणाला होतास की पैशांची व्यवस्था झालीये आणि हे काय पाचशे हजार रुपये घेऊन आला, ते सुद्धा भिजलेले. आता हे पैसे देऊन दाभाडे मावशींचं ऑपरेशन करायचंय का? कान्हा तू माझा खूप मोठा विश्वासघात केलाय. जशी माझी आई सरकार माझा विश्वासघात करते ना, तसाच तू माझा विश्वासघात केलाय. मी तुझ्यावर विश्वास ठेवायलाच नको पाहिजे होता, तू मला पुन्हा एकदा फसवलंय, असं म्हणून सखी कान्हावर खूप चिडते, ओरडते. कान्हा मान खाली घालून उभा असतो. त्याला खूप वाईट वाटतं, पण त्याच्याकडे कोणत्याही प्रश्नाचं उत्तर नसतं. तो सखीला समजावण्याचा प्रयत्न करतो, मी पैसे घेऊन येतच होतो पण ते गुंड. सखी त्याला म्हणते, बस झालं कान्हा, आता असे काही कारणं देऊन फायदा नाहीये. तू खरंच पैसे घेऊन येत असशील, गुंडांनी पैसे लुबाडून घेतले असतील, पण आपण हे डॉक्टरला सांगणार आहे का? हॉस्पिटलमध्ये हे कारण चालणार आहे का? त्यांना तर पैसेच हवे आहेत ना. तू माझा खूप मोठा विश्वासघात केलाय कान्हा, आता मलाच पैशांची व्यवस्था करावी लागेल, मलाच जावं लागेल, असं म्हणून सखी ही चक्क सरकारकडे पैसे मागायला निघून जाते. तेव्हा किरण तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो, थांब सखी. सखी चिडून म्हणते, तुला कळत नाहीये का, दाभाडे मावशीचा जीव धोक्यात आहे, मला हे करावंच लागेल. आणि ती हॉस्पिटलच्या बाहेर पडते. कान्हा खूप दुःखी होतो. त्याच वेळेस डॉक्टर बाहेर येतात आणि विचारतात, काय चाललंय तुमचं? अजून तुम्ही पैसे जमा केले नाही, ती बाई तेथे तशीच पडलीये, तिच्यावर उपचार कधी करायचे, तिचं ऑपरेशन कधी करायचं?
कान्हाला खूप राग येतो आणि तो डॉक्टरवर चिडून म्हणतो, ती बाई ही काय बोलायची पद्धत आहे का? ती बाई तेथे पडली आहे, ती तुमची पेशंट आहे, तुमचं कर्तव्य आहे तिचं ऑपरेशन करणं, तिच्यावर उपचार करणं, आणि तुम्ही काय पैशांच्या मागे लागलात? मी म्हटलो ना पैसे जमा करतो, पैसे जमा होतील. डॉक्टर आणखीनच चिडतो, तो आपला माज दाखवतो आणि म्हणतो, ए नीट बोलायचं माझ्याशी, तुझी लायकी नव्हती ना तर मग त्या म्हातारीला इथे घेऊन का आला, कशाला इथे आणलं? पैसा नाही खिशात आणि एवढ्या हॉस्पिटल एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये तिला घेऊन आलाय. कान्हा आणि किरण खूप चिडतात. कान्हा या डॉक्टरच्या अंगावर धावून जातो आणि त्याची गचंडी पकडतो. डॉक्टर सुद्धा खूप चिडतो आणि आपल्या वॉर्डबॉयला सांगतो, ए या भिकाऱ्यांना बाहेर काढा रे, यांची लायकी नाही या हॉस्पिटलचं बिल भरण्याची, दहा लाख रुपये भरण्याची, आणि एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये त्या म्हातारीला घेऊन आले, काढ यांना बाहेर, असं म्हणून डॉक्टर रागारागाने तेथून निघून जातो. कान्हा आणि किरणला खूप वाईट वाटतं. कान्हा चिडून म्हणतो, किरण जेव्हा गरज पडली ना तेव्हा श्रीकृष्णाला सुद्धा आपलं विश्वरूप दाखवावं लागलं होतं आणि आता तीच परिस्थिती आली आहे, आता मला सुद्धा माझं खरं रूप दाखवावंच लागणार आहे. हे ऐकून किरण चांगलाच घाबरतो. कान्हाने काहीतरी विचार केलेला असतो आणि कान्हा आता काहीतरी खूप जबरदस्त करणार आहे आणि ते काय करणार आहे हे तुम्हाला लवकरच कळेल. तर दुसरीकडे सखी ही सरकारच्या बंगल्यावर पोहोचते आणि दाराच्या बाहेरूनच सरकार सरकार अशी हाक मारते. सरकार तिचा आवाज ऐकून बाहेर येते आणि सखीला पाहून सरकारला खूप आनंद होतो. सखी मात्र दुःखी असते, कारण शेवटी तिला सरकारकडे भीक मागायला यावंच लागलं, सरकारच्या दाराशी यावंच लागलं. फ्रेंड्स, आजचा एपिसोड खरंच खूप भारी होता. दाभाडे मावशीचा जीव वाचवण्यासाठी दहा लाख रुपयांची व्यवस्था करण्यासाठी कान्हाने जे काही प्रयत्न केले ते खरंच खूप वाखाणण्याजोगे होते. आणि चाळीतील लोकांनी सुद्धा आपल्याकडचे पाचशे हजार घर खर्चाचे, त्यानंतर स्वतःचे रोजीरोटी विकून लोकांनी पैसे जमा केले, लहान मुलांनी स्वतःचे पिगी बँक दिले. यावरून दाभाडे मावशींवर सगळ्यांचं किती प्रेम आहे ते पाहायला सुद्धा खूप भारी वाटलं. आजचा एपिसोड तर भारी होता, परंतु lapandav मालिकेचा पुढचा एपिसोड आजपर्यंतचा सगळ्यात भारी एपिसोड असणार आहे, सगळ्यात मोठा खुलासा होणार आहे. मग असं घडणार तरी काय? तर फ्रेंड्स, पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की हॉस्पिटल बाहेर चक्क दोन दोन मर्सडीज येऊन उभ्या राहतील आणि या मर्सडीजमधून खाली उतरणार कान्हा, कान्हा नाही तर उतरणार कबीर देवदत्त किर्लोस्कर. हा माणूस कान्हासारखा दिसत असेल कारण तो कान्हाच आहे. आजपर्यंत आपल्या सर्वांना जो प्रश्न पडला होता की कान्हाचं खरं नाव काय, कान्हा नेमका कोण आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला पुढील एपिसोडमध्ये मिळणार आहे. जेव्हा कान्हा हा आपल्या खऱ्या रूपात हॉस्पिटलमध्ये येईल, कान्हा हा आपलं खरं रूप सगळ्यांना दाखवेल, कान्हा या मर्सडीजमधून खाली उतरेल तेव्हा त्याचा एक वेगळा स्वॅग आपल्याला पाहायला मिळणार आहे. सूट बूटमधील कान्हा, त्याची हेअरस्टाईल वेगळी, डोळ्यावर चष्मा आणि कान्हा या गाडीतून खाली उतरणार. तो एकटा नाही उतरणार तर त्याच्या मागे चक्क चार पाच बॉडीगार्ड असतील आणि कान्हाचं हे रूप पाहून एवढा मोठा माणूस आपल्या हॉस्पिटलमध्ये आलाय हे पाहून सगळ्यांनाच मोठा धक्का बसेल. सगळे त्याच्याकडे पाहतच राहतील. कान्हा हा हॉस्पिटलमध्ये जाणार तर इकडे सखी ही चक्क हात जोडून सरकारच्या पाया पडेल, सरकारच्या पायावर आपलं नाक घासेल आणि म्हणेल, सरकार मला तुमची मदत हवी आहे, मी भीक मागते. सरकार तिला विचारणार, तुला काय हवंय? तेव्हा सखी सांगणार, मला दहा लाख रुपयांची खूप गरज आहे, मला दाभाडे मावशींचा जीव वाचवायचा आहे. तेव्हा सरकार ही सखीसमोर चक्क दहा लाख रुपये असे फेकून देणार आणि म्हणणार, तुला दहा लाख रुपये हवेत ना, हे घे दहा लाख रुपये, पण त्याआधी तुला माझं एक काम करावं लागेल, प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सह्या कराव्या लागतील. हे ऐकून सखीला मोठा धक्काच बसेल. तर दुसरीकडे कान्हा हॉस्पिटलमध्ये पोहोचणार आणि या डॉक्टरला जाब विचारणार, तुम्ही दाभाडे मावशींवर उपचार का नाही केले? हा डॉक्टर विचारेल, तुम्ही कोण आहे? आणि त्याच वेळेस तेथे एक सिनियर डॉक्टर येतील आणि सिनियर डॉक्टर सांगतील, ए मूर्खा, तुला माहीत नाही का हे कोण आहे? हे आहेत कबीर देवदत्त किर्लोस्कर. आणि हे ऐकून या माजुरड्या डॉक्टरच्या पायाखालची जमीनच सरकणार, तो खूप घाबरणार. तर दुसरीकडे सखी ही सरकारने दिलेल्या पॉवर ऑफ अटर्नीच्या पेपर्सवर सह्या करणार आणि आपली संपूर्ण प्रॉपर्टी सरकारच्या नावावर करणार. परंतु तो दु-, दुसरा विषय, वेगळा विषय. इकडे कान्हाचं खरं रूप आपल्याला कळलंय, त्याचं खरं नाव आणि तो किती मोठा अब्जाधीश आहे, किती मोठा करोडपती आहे ते आपल्याला कळलंय. कान्हाचं खरं नाव आहे कबीर देवदत्त किर्लोस्कर. तो खूप मोठा बिझनेसमॅन आहे, त्याची शेकडो नाही तर हजारो करोड रुपयांची संपत्ती आहे. आणि मग हा एवढा मोठा माणूस आता हॉस्पिटलमध्ये आलाय, याचा अर्थ दाभाडे मावशीचा जीव तर वाचणार. आता कान्हाचं हे खरं रूप सरकारला कळणार का, सखीला कळणार का की कान्हा आपलं हे खरं रूप दाखवून दाभाडे मावशीचा इलाज करून तेथून गायब होईल आणि आपल्या दुसऱ्या रूपात कान्हाच्या रूपात तेथे परत येईल. हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला सुद्धा हे पाहून भारी वाटलं ना? हा एपिसोड पाहायला तुम्ही सुद्धा एक्सायटेड आहात ना? जेव्हा कान्हा त्याचं खरं रूप सगळ्यांना दाखवणार आहे की तो किती मोठा करोडपती आहे, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि lapandav या मालिकेचा हा ट्विस्ट तुम्हाला आवडलाय ना ते सुद्धा सांगा. या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.